नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल आज काय नवीनवर. तर बघा मित्रांनो, आज काय नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की लाडकी बहीण योजनेसंदर्भात बघा मोठा निर्णय झालेला आहे. योजना केव्हा बंद होणार आहे त्याची माहिती या ठिकाणी आलेली आहे. नवीन माहिती असणार आहे, नवीन मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. लाडकी बहीण योजना केव्हा बंद होणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओला लगेचच लाईक करून टाका, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर पण करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजना केव्हा बंद होणार आहे याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. रत्नागिरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबणार नाही, उदय सामंत. तर बघा, उदय सामंत यांनी ही माहिती दिलेली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी योजना आहे ती थांबणार नाही आहे, ती ह्या ठिकाणी निरंतर चालू राहणार आहे. बघा, ज्या पद्धतीने संविधान बदलणार अशी अफवा पसरविण्यात आली, तसेच आता या योजनेबाबतही केवळ ही योजना निवडणुकीपुरती आहे असे काही जण जाणीवपूर्वक सांगून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बदनाम करत आहे. तर ही जी काही योजना आहे ती या ठिकाणी अजिबात थांबणार नाही. बघा, परंतु ही जी काही योजना आहे ती अजिबात थांबणार नाही, उलट या योजनेच्या रकमेत कदाचित वाढच केली जाईल असे पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितले. त्यामुळे महिलांनी घाबरून जायचं कारण नाही आहे. ही जी काही योजना आहे ती निरंतर ह्या ठिकाणी सुरूच राहणार आहे. तुम्हाला निरंतर दर महिन्याला 1500 रुपये जे तुमच्या अकाउंटला त्या ठिकाणी जमा होत राहणार आहे. 15 तारखेला तुमच्या अकाउंटला 1500 रुपये जे आहे ते ह्या ठिकाणी जमा होणार आहे. जर आपण पाहिलं तर ऑगस्टमध्ये म्हणजेच रक्षाबंधनाला तुम्हाला ह्या ठिकाणी 15 ऑगस्टपासून ते 19 ऑगस्टच्या दरम्यानमध्ये या दिवसांमध्ये, या 4-5 दिवसांमध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बघा, जुलै आणि ऑगस्ट अशा पद्धतीने दोनही महिन्यांचे जे काही पैसे आहेत ते एकत्रितरित्या 3000 रुपयांचा पहिला हप्ता तुम्हाला सर्व महिलांना या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबतच पुढचे जे काही महिने आहेत त्यामध्ये मग तुम्हाला प्रत्येक महिन्याला 1500 1500 रुपये ह्या ठिकाणी दिले जातील. आणि सोबतच बघा, त्यांनी सांगितलेलं आहे उलट या योजनेच्या रकमेत कदाचित वाढच केली जाईल. बघा, ह्या योजनेची जी काही रक्कम आहे त्यामध्ये कदाचित वाढ देखील केली जाऊ शकते. तर आता सध्या तरी ह्या ठिकाणी 1500 रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहेत आणि रक्षाबंधनाचे गिफ्ट म्हणून जुलै आणि ऑगस्टचा हप्ता तुम्हाला एकत्रितरित्या मिळणार आहे. 3000 रुपये तुम्हाला एकाच दिवशी त्या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर तुम्हाला दरमहा 1500 रुपये दिले जातील सप्टेंबरपासून आणि पुढे कदाचित यामध्ये जर वाढ झाली तर तशी तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देखील प्रोव्हाइड केली जाणार आहे. तर बघा, ही जी काही योजना आहे ती अजिबात थांबणार नाही आहे. महिलांनी घाबरून जायचं नाही आहे. कुठल्याही पद्धतीची ह्या ठिकाणी जी काही अफवा असेल त्यावर विश्वास ठेवायचा नाही आहे. या ठिकाणी स्वतः उदय सामंत यांनी माहिती दिलेली आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.